Wow, what a song! पप्पांना घेऊन ये. हा ना, तिकडे लास्टच सगळे. तू गिफ्ट घेतले असं सांगतोय मी. आता लगेच ते बोलतो तो. नेहानी बनवलं हाताने.
भारी दिसते हा ती बॅग.
हे नेहानी बनवलं. हा, बस बस बस, परफेक्ट. नाही, एकदम भारी दिसतं इथं.
अरे झालं झालं.
Happy birthday. आजी कसं पकडलं तू? फोटो घे, फोटो घे मम्मा, एक तू फोटो घे. काय टाकलं तुझं नाही मध्ये लय जोर असतो मम्मा. नेहा मला तिकडे नाही.
सवय आहे मध्ये बसायची.
जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
अरे इथे पाय असं ठेवायला लागतं म्हणून पण every car that only, फक्त याचं थोडं टॉल आहे.
निघालोय आम्ही पप्पांची बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी एका सुंदर विला लोणावळ्याला आलोय आम्ही ऑल फॅमिली.
असतं, फक्त टॉल आहे ह्याचं.
इकडे चकुली आहे जिने हा केक मागवलाय सकाळी सकाळी.
कारला मध्ये ब्रिओला पण आहे.
नेहा आहे, मनू आहे. तू आधीच मध्ये बसून घेतलं का? जान्हवी येणार आहे का पण इथं? काय प्लॅन आहे?
येणार येणार येणार.
अरे मध्ये अनकम्फर्टेबल वाटतं फार तिथे. इथे थोडं अनकम्फर्टेबल वाटतं ना.
अरे एक तासच आहे.
नाही, मी उलट प्रॉपर बसलीये.
थांब थांब, अजून थोड्या वेळाने कळेल.
काय माहिती, थोड्या वेळाने कळेल, थांब. आमचं झालंय सगळं रेडी होऊन आणि खूप लेट.
ते दाखव, पप्पा दाखव.
आप्पा पण तिकडे रेडी आहेत.
बॅग साठी थांबते.
आप्पा जीन्स आणि टी शर्ट मध्ये एकदम फुल. अरे थांब ना, पोचलो.
नाईस.
जसा फोटो मध्ये तसाच आहे का बघावं लागेल चकुली. मग तुझं नियोजन 100% म्हणता येईल आपल्याला.
नियोजन टॉप नॉच.
हे सगळं टोटल ट्रिप प्लॅन केलेली चकुलीनी आणि ती उद्या शेवटपर्यंत कशी आणि म्हणून ती उद्या शेवटपर्यंत कशी होती त्याच्यावर आपल्याला त्यांना मार्क्स द्यायचे.
आणि म्हणून
आता जेवणाचं नियोजन थोडं खराब झालंय.
कसले मार्क्स? काय खराब
जेवणाचं नियोजन जरा चुकीचं झालं, कारण जेवणमध्ये रोटी नव्हती दिली आम्हाला, काहीतरी दगड दिली होती खायला, रोट्या नव्हत्या.
ते आम्ही काय करणार आहे?
त्यांनी फक्त विलाच्या जवळ हॉटेल शोधून ठेवलं होतं, बाकी टेस्ट बिस्ट त्यांना काय घेणं देणं नाही असा विषय. पण ठीक आहे, चल मॅनेजमेंट चांगलं आहे. काय आलं ब्रो? म्हणे लावलेल्या आहेत गाड्या. हा विला आहे जो दाखवला होता आम्हाला. विलासाठी फुल मार्क्स.
मिनिएचर भूतनाथ आहे ना?
काय भूतनाथ, भूताबिताच्या गोष्टी नाही करायच्या इथं.
भूतनाथचं मिनिएचर.
कपडे देतो मी, आत नाही बसत निवांत, चल.
इथं आहे अरे मस्त आहे. हा हा, इकडे बेडरूम्स आहेत, इकडे किचन आहे, इथे पण हा बेडरूम आहे मस्त. वा. आणि इथं परत अजून स्विमिंग पूल आहे मागे. अरे मस्त आहे, इकडे बसायला पण आहे. हे बघा, हे बघा इथे छान जबरदस्त. हा आता जरा दमलोय पण थोडं. विला तर गाईज मस्त आहे, विला भारी आहे. आता बघू ब्लॉग कसा होतोय, बड्डे कसा होतोय. आणि आजीने जे गिफ्ट घ्यायला लावलेलं पप्पांना ते तर घेतलं आम्ही, आणि आम्ही पण घेतलं पप्पांना काहीतरी गिफ्ट. आणि गिफ्ट रॅप अशा गोष्टीमध्ये केलं ना जे नेहाने स्वतः हाताने बनवले, आणि खरंच ते भारी बनवलं. तुम्हाला ते पण दाखवतो की काय बनवलं ते. चला बिर्याणी. अरे इकडे आहे किचन, इकडे आहे किचन.
मम्मी मम्मी यांच्या आला. ज्यांचा बर्थडे ते जाऊन झोपले वरती. पप्पांना घेऊन ये ना, पप्पांना घेऊन ये. हा ना, तिकडे नाचतात सगळे मस्त. आप्पा गेले आता आणायला, आप्पा गेले आणायला.
राही ना माझ्या जीवात जीव यो थोडासा करना.
ए, हा मला देणार होती तू, दे ना मला. तू बोलली ना मला देणार म्हणून.
रे गाईज जबरदस्त रूम आहे तिथं सगळ्या, एकदम मस्त विला आहे, खूप मस्त, सगळ्यांचा खूप मस्त एन्जॉय चालू आहे. तुम्हाला एक गोष्ट खरं सांगतो, तुम्हाला इतकं भारी वाटतं आज, म्हणजे सगळे प्रॉब्लेम्स किंवा जे काही चालू आहे सगळं आत्ता ते सगळं सोडून आत्ता सगळे एन्जॉय करतात, यातच मला खूप आनंद वाटतोय. आणि ते सगळे खुश आहेत तर मग आपण पण खुश, आपण पण एन्जॉय करू मस्त. आता मी शर्ट वगैरे चेंज केला कारण स्विमिंग पूलमध्ये उड्या मारायच्यात. चला राडा करा तुम्ही, एन्जॉय करा ब्लॉग. तुम्हाला माझी गाणी आवडणार नाही, स्पेशली हिला, चकोलीला. मम्मी सगळ्यांचे फोटो काढते ते. तू काय कन्व्हिन्स करते का मम्मीला?
चहा चहा is must guys. Wow, what song. अरे थोडी डान्स वाली लाव ना, डान्स वाली थोडी राडा गाणी, असं काहीतरी नाचावंसं वाटेल असं लाव की मम्मी तिकडे नाचायला लागली पाहिजे डायरेक्ट.
जहाँ पवन बहे संकल्प लिए, जहाँ पर्वत गर्व सिखाते हैं, जहाँ पवन बहे संकल्प लिए, जहाँ पर्वत गर्व सिखाते हैं, जहाँ।
हा बापरे, गाईज झालंय. लावली IPL इथं. आता सगळेजण आम्ही इथं बसलोय. तिकडे ऑल लेडीज पत्ते खेळतात आहेत आणि इकडे आम्ही बसलोय. जाम पोहलो पोहलो, आता आंघोळ वगैरे करून इकडे बसलो. आता थोड्या वेळाने काहीतरी जेवण वगैरे करू आणि नंतर आपल्याला बड्डे सेलिब्रेट करायचं आहे. पप्पा, आजीने गिफ्ट घेतले तुमच्यासाठी. आजीचं एक सरप्राईज गिफ्ट आहे. तू गिफ्ट घेतले असं सांगतोय मी. थोड्या वेळाने मिळेल तुम्हाला. <laughs> आता लगेच ते बोलतो ते. नेहानी एकदम भारी. नेहा, तुझं बनवलेलं कुठे आहे ते गिफ्ट बॉक्स एक बनवला तू? अरे हा, तिथे आहे तो. दाखवायचा का? दाखवायचा का? <laughs> हे कुठला गेम खेळताय तुम्ही गाईज? तू का वर बसली शायनिंग अशी?
हात
हा हा कुठला गेम आहे?
सिक्वेन्स म्हणतात त्याला.
काकू कुठे?
काकू नाहीये त्याच्यात, फक्त 6 जणच खेळू शकतात.
अरे हा गेमच नाही माहिती यार मला. हा गेम मला नाही माहिती हा. हा का? तुला कळलं का नाही हा? मग मला पण कळेल, एवढं काय नाही. येस, एक नंबर फ्रेम दिसते अशी. का का व्हिडिओ मध्ये नाही यायचं, ब्लॉग मध्ये. गाईज, हा फॅन थोडा स्लो कर यार, माझा आवाज येणार नाही. इथे केक ठेव. इथे मस्त मँगो केक. मँगो मँगो राहिले का? आई शपथ, हे काढावं लागेल प्लास्टिक पहिल्यांदा. हा, रिअल मँगोजच.
हॅपी बर्थडे पॉप्सी. छकुलीने लिहिले जसं पॉप्सी.
तुला आत्ताच काढायचं आहे का?
हा का पडतो ते खाली? अरे तू केलेलं हे दाखव पप्पांना. गिफ्ट रॅपिंग नाही, गिफ्ट तर देऊ पण ते केलेलं दाखव ना तू आता. ते धर रे साईज घे रे एक मिनिट इथं. थांब मी दाखवतो. नेहानी बनवलं हाताने.
भारी दिसते हा ती बॅग.
हे नेहानी बनवलं रात्रभर 2-2:30 पर्यंत. हे बघा. 100%. खरंच तिने 2-2:30 पर्यंत जागून
अरे मामा, मामा ये ना तिथे.
तिला बॅग द्यायची होती, आपण गिफ्ट रॅपिंग करून देतो ना, तर मग तिने अशी बॅग बनवली त्याची. हा ब्लॅक पेपर पण आणला, व्हाईट आणला, हे सगळं तिनेच केलं. टॅलेंटेड आहे माझी बाई. हो बसा मध्ये तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये आजीचं पण गिफ्ट आहे. तिने बनवली पिशवी. हा. तुम्हाला सोबत काढायचे का फोटो? अच्छा, मग ते असं कर. एका बॅगवर एवढी मेहनत करावं नाही सगळं. थोडं जवळ घे, थोडं जवळ घे. फोटो काढून दाखव. या साईडला तुम्ही, या साईडला. टीव्ही बंद कर ना, ते मागचं हे.
हा.
हे व्हेंटिलेशन ठेवलं म्हणून तुम्ही बसले, नाही तर सगळे रूममध्ये पळाले असते. नाही, इथं गरम होतं ना, नॉन एसी होतं.
खूप.
कसं करायचं तुला?
काय मध्ये लिहिले लिहिलेलं काय?
पॉप्सी.
हॅपी बर्थडे पॉप्सी लिहिले तिने.
प्रॉप केलं असेल ना?
पॉप्सी.
काढू आता.
आई पण बोलते पॉप्सी.
5 मिनिटं आहेत अजून.
आले का सगळं?
दोन्ही हाताने काढायला लागेल.
वॉर्डरोब मॅलफंक्शन बघू आपण.
बर्थडे आणि तू झोपला जाते का?
केवढा फोकस ना, आयुष्यातला सगळा फोकस गेलाय.
अगं गप्प बसा.
ते कापताना कळेल, ते कापताना कळेल काय होतंय.
अरे नाही.
पिकले समजायचे.
संपल्या ना आपण सगळ्या बिर्याणी.
आता केक कट करताना ते पडणारच.
पडणारच आहे.
आणि सगळ्यांनी ते मँगो भरवा त्याला.
केक नका देऊ, मँगो द्यायचा.
नाही राहू दे.
नाही, पण ते कापताना तर होणारच आहे. Happy birthday, Popsy.
नाही.
चकुलीला हल्लं रे, चकुलीला हल्लं. हा हा ठीक आहे. वा, जान्हवी आहे तू तिथे.
तू जा, तू जा.
नाही नाही नाही.
नाही, मग तुम्ही मधी सारखा आणि जान्हवी तिकडे येतो.
बघा, एक फोटो एक व्हिडिओ घ्यायला बघा, पण किती तू इकडे, हा तिकडे, हा तिकडे. अच्छा.
हा परफेक्ट. आजी पण पाहिजे ना. मागे थांबा. ए मनू जाने मागे जावा.
नाही नाही, मी व्हिडिओग्राफर आहे आज.
अरे मी असं घेईल ना.
नाही नाही, राहू दे. आज मी
येतोय ना बघ, हे बघ येतो ना, सोड ना.
जागा थोडं मागे जा बरं, थोडं मागे.
हा हा हा, वा वा वा, छान सुंदर. हा एक नंबर. आता साई सुद्धा बाजूला जा. आपण फोटो पण काढू, काही विषय नाही. इथं तर भारी येते, एकदम परफेक्ट. आणि तू मागे जा. Happy birthday. वाजले का नाही वाजले अजून? अरे नाही वाजले, 2 मिनिटात अजून. बस ना मग खाली.
खाली बस, उभा राहा.
तू असं पुढे बस ना आणि साईज तुझ्या पुढे बसेल.
अरे मी साईच्या मागे दिसेल का?
अरे 100% दिसणार.
साईश आपण दोघंही बसू इथं.
ते फार लांब होईल, एकच जण बसा, एकच जण. ह्याला ठेव मम्मीला, असं हे ठेव, पॅरलल ठेव थोडं, क्रॉस क्रॉस थोडं. हा बस बस पटकन. ए नेहा तू सेंटरला जा, तिकड नाहीत. मग हे दोघांच्या मध्ये थांब ना सेंटरला. एक मिनिट, एक नंबर विषय होता, एक ना माझं. हा बस बस बस, परफेक्ट. नाही एकदम भारी दिसतं इथं. अरे तुला काय आहे? मला कळतंय ना इथनं. तिला वेगळं ठेवलं काय. स्माईल करा, 3 2 1, स्माईल स्माईल, खरी खरी.
नाही तर तिथे ये ना.
थांब एक मिनिट. बरोबर एकदम. हा, कधी वाजतात 12?
ए यार, साईश ये.
राहू दे ना, आम्हाला 12 वाजण्यासाठी आम्ही थांबलो.
ये ना इथे.
अरे झालं.
हॅपी बर्थडे. पप्पा कापायला लागले, पप्पा कापायला लागले केक लगेच. वाजले वाजले. You happy birthday to you, happy birthday dear पप्पा, हॅपी बर्थडे टू you. हो पहिला केक छकुलीला. हो घेतोय घेतोय, व्हिडिओ चालू आहे गाईज, काळजी करू नका. कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
आदित्य, आदित्य, आदित्य काय?
Why am I holding it like this?
देताना.
अरे त्यांना विश करायचं.
हे आजीचा आणि आमचा कॉमन गिफ्ट आहे.
आजी बस ना, बस.
पप्पांना ज्या इकडे सगळ्यात जास्त शर्ट आवडतात, असं हात लाव.
बस.
सरळ, येस.
तिने हात लावलाय, पूजा केल्यासारखा हात लावलाय तिने.
तुझ्या हात ना साईज फोटो.
इथे इथे.
हा.
इथे इथे आजी, मामा.
थांब, दाखवतो ना पप्पांना.
धन्यवाद. तुम्ही कधी आलाय? सकाळी आणार आहेत का?
अरे, हा कुठला आहे?
वाव.
हा कुठला आहे?
One more. आणि हा मला सगळ्यात जास्त आवडला. खोलून दाखव बरं.
कापड देऊ का त्याला मी?
One more gift. Manu, Woo! Manu, Manu. Woo! हा?
बर्थडे कोणाचा आहे?
पप्पाच आहे. दे दे, आत्या दे, आत्या दे. आत्या, आता आत्या. ए जा साई, जा जा, ए जा जा. बघू काय. वा वा वा, उलट दाखवलं बाप्पा, उलट केलं ते या साईडने, त्या साईडने. हा.
उघडून टाक.
फोटो घे, फोटो घे मम्मा एक. तू फोटो घे. काढून टाकलं. काढून टाका, काढून टाका. पप्पा म्हणले काय फोटो काढ, ओपन कर.
गिफ्ट कुठले?
काय? त्याला काय होते? काय नाही.
आपण जेवढं सजवतो.
तुझं नाही मध्ये लय जोर असतो अम्मा. नेहा मला तिकडे नाही पाहिजे, इथंच पाहिजे. आला, काय नाही, डायरेक्ट नाही. काय पागल आहे तरी सासू.
हातात घेतल्यावरच कळलं.
परफ्यूम खतरनाक. बापरे, 15 मिनिटं ब्लॉगच घेतो आपण. बापरे guys.
15 मिनिटं, 10 मिनिटं गेली थांबायला, 12 कधी वाजले?
हा कसे, बापरे. एक केक द्या खायला सगळ्यांना. चला आता काप ना छकुली तू. काय?